शेवाळेवाडी भवरा वस्तीत दिवसाढवळ्या बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. शेवाळेवाडी तालुका हवेली येथील भवरा वस्ती या ठिकाणी गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास बिबट्या रस्ता ओलांडत असताना ओमकार घाडगे यांना दिसला. त्यानंतर स्थानिक तरुणांनी तातडीने त्याचा फोटो काढून पुणे जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांना पाठवला असता त्यांनी हडपसर पोलीस स्टेशनचे प्रमुख संजय भोगले यांना व पुणे वनपाल शीतल खेंडके यांना तातडीने या घटनेची माहिती दिली. त्यानंतर लगेच मांजरीचे P M I P S I Mahesh Kavale, Vijaykumar Dhakane व त्यांचा सर्व स्टाफ तसेच वनरक्षक प्रिया अकेन यांनी भवरा वस्ती या ठिकाणी भेट देऊन बिबट्याचा वापर असणाऱ्या परिसरात पाहणी करून त्यांचे ठसे मिळवले. बिबट्या या परिसरात आहे याची खात्री पटल्यानंतर या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खबरदारी म्हणून तातडीने कॅमेरे लावून आवश्यकता भासल्यास पिंजरा पिंजरा लावण्याची मागणी राहुल शेवाळे यांनी यावेळी वन अधिकाऱ्यांकडे केली आहे. हा बिबट्या आता द्राक्ष बागायतदार संघाच्या परिसरात असल्याची खात्रीलायक माहिती येथील महिला कामगारांनी दिली. तसेच काल रात्री अकरा वाजता हिंगणे वस्ती या ठिकाणीही काही महिलांनी हाच बिबट्या पाहिला होता, अशी माहिती माजी सरपंच अमोल जगताप यांना
आपण मला एक सांगा, समजा लोकांनी पाहिलं हे सत्यच आहे, त्याच्यावर आपण खबरदारी काय घेणार आहोत किंवा काय
आता मी
दिली.
घेतो?
वनपाल मॅडमला फोटोज पाठवते मग ते बघतील ते ब- जिथे कंटिन्यू दिसेल मग कॅमेरा.
परिसरातील सर्व नागरिकांनी खबरदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे. शक्यतो रात्री कुणीही बाहेर पडू नये असे आवाहन वन अधिकारी व पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.
कॅमेरा लावून आपण मला एक सांगा, ठीक आहे, आता हे समजा लोकांनी पाहिलं हे सत्यच आहे, तिच्यावर आपण खबरदारी काय घेणार आहोत किंवा काय घेतो?
हो हो दिसत. आता मी वनपाल मॅडमला फोटोज पाठवते आपल्या व्हिजिटचे, मग ते बघतील ते ब- जिथे कंटिन्यू दिसेल ना तिथे मग कॅमेरा सांगते मी मॅडमला.
हं. हॅलो, पण कॅमेरा लावून तर
नाही नाही, म्हणजे क- जिथून कंटिन्यू वावर आहे ते कळलं पाहिजे ना सर, कुठून वावर
लक्षात घ्या.
म्हणजे ते काय म्हणले, मी विचारलं त्यांना मग पण गोष्टी,
आहे ते,
मॅडम, ऑलरेडी कसं होतं माहितीये का?
ते म्हणले पिंजरा लावायचा आपल्याला, पिंजरा लावायचा, पण पिंजरा लावणार कुठं?
हा, लावणार कुठं?
ज्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी, त्यानंतर पाण्याच्या ठिकाणी
जिथे कंटिन्यू वावर दिसेल.
दादू, आता विषय काय झाला माहितीये का?
किंवा काय त्या ठिकाणी पिंजरा लावा लागतो त्यांना.
एडीएसके च साफ करायचं चाललंय ड्रीम सिटी, त्यामुळं हा त्यामुळे ते आता दोनशे एकर आहे.
ओके, मग तो तिथला हल्ला
आता मध्ये मला.
हल्ला तो तिथला.